या बिया उत्तमपणे रक्तशुद्धी करतात. जुनाट आजार जसे मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयरोग या गोष्टी बदलल्या जाऊ शकतात यंत्रणेत संतुलन साधून. काळी मिरी, pepper. इथे अमेरिकेत तुम्ही मिरचीलाही pepper म्हणता, हिरवी मिरची नाही. काळी मिरी, मिरीचे दाणे खूप प्राणिक आहेत आणि तुम्हाला जर माहिती आहे ते योग्य प्रकारे कसं वापरायचं तर ते मोठी भूमिका निभावू शकतात तुमच्या रक्तवाहिन्या स्वच्छ ठेवण्यात. सगळे मसाले खूप प्राणिक असतात, पण त्यांचा वापर कमी प्रमाणात केला पाहिजे. जर तुम्ही मसाले जास्त प्रमाणात वापरलेत तर ते तुमच्या रक्तातलं हेमोग्लोबिन कमी करतं, ते तुम्हाला अशक्त करू शकतात. पण कमी प्रमाणात ते खूप चांगले आहेत, ते खूप प्राणिक आहेत. अनेक संशोधनांद्वारे असं सिद्ध झालंय की तुम्ही जर आहारात तीस टक्के फळं घेतलीत तर तुमचे हृदयरोगाचे धोके कमी होतील. हीच गोष्ट मधुमेह, रक्तदाब, यकृत आणि मूत्रपिंडासाठीही लागू होते. या सगळ्या समस्या खूप कमी केल्या जाऊ शकतात. पुरेशी माहिती उपलब्ध आहे की फळं आपल्या आहाराचा महत्त्वाचा घटक झाले पाहिजेत. ज्यावेळी आम्ही वाढत्या वयात होतो तेव्हा आम्ही कुठलंही फळं तोडून खाऊ शकत होतो, पण आजकाल मला वाटत नाही की मुलं कुठलंही फळ तोडू शकतील, कारण तुम्हाला ती दिसत नाहीत. दिसलीच तर ती केवळ बाजारात दिसतात. म्हणून हे बदलणं गरजेचं आहे. आपल्याला आहारात फळांना परत आणावं लागेल. मोड आलेल्या मेथीच्या बिया किंवा ज्यांना मेथी दाणे म्हणतात, हे दाणे रक्तशुद्धीसाठी अद्भुत काम करतात. प्रथिन, जीवनसत्व आणि खनिज यांचं उत्कृष्ट स्रोत आहेत. स्तनदा मातांसाठी फार चांगले आहेत. केस आणि नखांच्या वाढींसाठी उत्तम आहेत. रक्तदाब कमी करतं, रक्तशर्करेची पातळी कमी करतं. मोड आलेल्या मेथी दाण्यांसोबत मोड आलेले हिरवे मूग यांचं एकत्रित सेवन बोधशक्तीसाठी खूप चांगलं आहे. ज्या व्यक्तीने वयाची पन्नाशी ओलांडली आहे त्यांनी याचं रोज सेवन करणं गरजेचं आहे, नाहीतर हळूहळू तुम्ही ती गमावून बसाल, तुम्हाला कळणारही नाही.
<laughs>
हा करुप्पू कवनी किंवा काळा कवनी तांदूळ किंवा भात हा एक वेगळ्या प्रकारचा तांदूळ आहे, अत्यंत पौष्टिक. आणि एकेकाळी असं म्हटलं जायचं की फक्त राजे लोकांनी याचं सेवन केलं पाहिजे.
काळा काऊनी तांदूळ अनेक पोषक घटकांचा, विशेषतः प्रथिन, फायबर आणि लोह यांचा उत्कृष्ट स्रोत आहे. काही अभ्यासांनुसार या तांदळात तेवीस प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स असतात आणि तांदळाच्या सर्व प्रजातींमध्ये यात सर्वात जास्त अँटीऑक्सिडंट्स प्रक्रिया घडतात. हा हृदयरोगापासून संरक्षण करण्यास मदत करतो. याच्यात शरीर यंत्रणेवर परिणाम करणारे शक्तिशाली घटक आहेत जे दाह कमी करतात आणि कर्करोग विरोधी आहेत. याचा वापर रोजच्या आहारात केल्याने स्तन कर्करोगाच्या पेशीत घट झाल्याचं आढळलंय आणि ते स्तन कर्करोगाचा प्रसार देखील कमी करत असल्याचं दिसून आलंय. तर याचे अनेक फायदे आहेत. मानवी रोग दोन प्रकारचे असतात, संसर्गजन्य रोग आणि दीर्घकालीन रोग. संसर्गजन्य रोग शरीराला होतात, बाह्य जीवजंतू शरीरात प्रवेश करून काही समस्या निर्माण करतात ज्याला औषधोपचाराने हाताळलं जातं. पण दीर्घकालीन रोग हे म्हणजे आपलंच शरीर समस्या तयार करतंय. अशी रोगनिर्मिती शरीर यंत्रणेतच होते. दीर्घकालिक रोग जसे की मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयरोग, अस्थमा, ॲलर्जी, लठ्ठपणा, अन्नसेवन समस्या असे अनेक प्रकार हे सगळे मुळात आतल्या आत तयार होतात. या सगळ्या गोष्टी आतून ठीक केल्या जाऊ शकतात जर आपण आपण कोण आहोत या आंतरिक पैलूंकडे एका ठराविक प्रकारे लक्ष देण्यासाठी तयार असू तर या गोष्टी बदलल्या जाऊ शकतात. शरीर यंत्रणेत काही प्रमाणात संतुलन साधून, विशिष्ट पातळीची आंतरिक ऊर्जा सक्रिय करून. इनर इंजिनिअरिंग प्रक्रिया याविषयीच आहे की आपण स्वतःच्या आत खोलवरच्या बौद्धिक क्षमता आणि कार्यक्षमतेच्या पैलूपर्यंत पोहोचू शकतो जे हे शरीर निर्माण करायला सक्षम आहे. तुम्ही जर अन्नाचा घास खाताय, तो रूपांतरित होतो मानवी प्रणालीत अगदी काही तासांमध्ये. म्हणजे ती बौद्धिक क्षमता आणि तो कार्यक्षमतेचा आयाम आपल्या आतमध्येच आहे. जर का आपण या आयामाशी जोडलो गेलो तर आरोग्य हा काही संघर्षाचा विषय राहणार नाही. तुम्हाला माहितीये का हे काय आहे? हे रुद्राक्ष आहे. रुद्राक्ष एक बी आहे. हे झाड एका विशिष्ट उंचीवर उगवतं. सुमारे साडेसहा हजार ते बारा हजार फूट उंचीवर हिमालयाच्या प्रदेशात रुद्राक्ष मुख्यतः उगवतो आणि त्याची कंपनं फार विशिष्ट आहेत. हा तुमच्या यंत्रणेतला रक्तदाब कमी करतो, तुमची चेतासंस्था शांत होते. रुद्राक्षाचे अनेक प्रकार आहेत. एकमुखी रुद्राक्षापासून ते एकवीस मुखीपर्यंत यांचे विशिष्ट उद्देश आहेत. जे लोक कुटुंबात आणि सामाजिक परिस्थितीत राहतात त्यांच्यासाठी नेहमी पाच मुखांचं रुद्राक्ष वापरणं उत्तम आहे. त्यांना पंचमुखी म्हणतात. तुम्ही जर पाच मुखी रुद्राक्ष पाहिला तर त्याला पाच खाचा असतात. पंचमुखी रुद्राक्ष हा सर्वोत्कृष्ट आहे.